शेतकरी मित्रांनो, आपण तागाबद्दल आधीच एक व्हिडिओ टाकलेला आहे. आता जे तुम्ही दुसऱ्या व्हिडिओत बघू शकता, आपण हा कालच ताग काढलेला आहे. हा ताग पुरे पूर्ण पूर्णपणे वाळून गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याने ह्याने जेणेकरून सूर्यप्रकाश जमिनीत खाली पडत नाहीये, जेणेकरून तण येण्याचा प्रश्नच नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपला ताग दाट असल्यामुळे हे जी एक गादी तयार झाली जाड, आता तुम्ही इकडं बघू शकता पायाने हलवतोय, ताग खूप खूप म्हणजे खूप जाड आहे आणि आपण त्याची एक गादी तयार केल्यासारखं केले. आणि आता काय काय ठिकाणी की अशी जी ही होती वाऱ्यानं वगैरे अशी आडवी होती, ह्याला काही नाही, फक्त अशी खालनं माती घ्यायची आहे, मातीने एक साईडला फक्त बुंदा असा हाय असा दाबून ठेवायचा आहे, जेणेकरून केळी परत कलणार नाही. जर का केळी कलली तर ती तिरकी जायचं बघते, जेवढी सरळ जाईल तेवढं बरं आहे. आणि काय काय ठिकाणी तुमच्या केळीला पिल्लं येत असतात, आपण आधीच्या व्हिडिओत सांगितलंय, तुम्ही ती पिल्लं काढून लावू शकता, पण ती क कधीपर्यंत जवळ तुमच्या केळीचा बुंदा जाड होत नाही तवर. आता तुम्ही ही बघू शकता, तुमच्या केळीचा असा बुंदा जर झाला जाड तर तुम्ही त्याचं पिल्लू काढू शकत नाही, कारण का ती बुंदा मोठा झाल्यामुळे ते पिल्लाची सेपरेट मुळं नसतात आणि ती तिथनं का कापूनच काढावं लागतं. जशी केळी मोठी जाईल, आता तुम्ही इथल्या बघू शकता, ही सगळ्या केळी एकसारख्याच आहेत, ह्याच्यात केळी कोणतीही बारीक नाही, सगळ्या बऱ्यापैकी मोठ्या आहेत. इकडच्या सुद्धा ह्यांना पिल्लं आलेलीच नाही आहेत आणि जेणेकरून आता ह्यांची फक्त जी बारीक बारीक पिल्लं नंतरून येतात तेवढंच कापायचं काम करायचं आहे. आता तुम्हाला अजून एक दाख की खुरपताना एक काळजी घ्या, कारण का पावसाच्या दिवसात कंटिन्यू पाऊस आता आपल्याला चालू असल्यामुळे केळीची जी मुळे आहेत त्यांना खाली ऑक्सिजन वगैरे भेटत नव्हता, ते पसरत नव्हते, त्यामुळे बऱ्यापैकी मुळ्या वर सुद्धा आलेले आहेत. केळीचे बऱ्यापैकी सगळे पोंगे सरळ आलेले आहेत आणि केळी उंच सुद्धा गेली आहे. आपण ह्याला कोणत्याही प्रकारचं औषध फवारलेलं नाही. पोंगा सरळ यावाच, परत त्यानंतर त्याचं पोंगा भरणी वगैरे आपण काही केलेली नाही, आपली तरीसुद्धा केळी व्यवस्थित आलेली आहे. काय काय ठिकाणी वे वेलं होते, वेलांमुळे पोंगे आपले तिरके झालते. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यात ह्याच्यात काही फवारलेलं नव्हतं आपण, तरी आपली केळी चांगल्या पद्धतीने आलेली आहे. केळीला कंटिन्यू आठवड्यातनं तुम्ही एक कोणतं तरी एक नियोजन ठेवलं, एक शेड्यूल ठेवला तर केळी बऱ्यापैकी सुधारते. आता पावसामुळं आणि थोडंसं उन्हाळ्यामुळं आपण ती शेड्यूल ठेवला नव्हता, ऊन जास्ती प्रमाणात होतं, त्यामुळं आता तुम्ही बघू शकता एक मोजून महिन्याभराने आपली एक किती वर उचलल. मी महिन्याभराने व्हिडिओ टाकणार आहे, त्यावेळेस तुम्ही बघू शकता. आज तारीख आहे सहा सहा जून दोन हजार पंचवीस. अजून एक महिन्याभराने टाकतो व्हिडिओ, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल नेमकं केळी किती वर गेलेली आहे.